भयंकर असा पाऊस त्या ठिकाणी चालू झाला. अहो देवांना खायला सुद्धा नव्हतं. भयंकर पाऊस चालू झाला आणि बांधवांनो तो दिवस होता एकादशीचा, म्हणजे आषाढी एकादशीचा दिवस होता. आणि त्या दिवशी देवांना उपवास घडला, आंघोळ सुद्धा पाण्याने झाली. ते जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार मंडळी, marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. आषाढी एकादशीचं महत्त्व आपल्या येणाऱ्या पिढीला कळावं त्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. तर बांधवांनो, वर्षभरामध्ये येणाऱ्या सर्व एकादशीचं जे पुण्य आहे ते आषाढी एकादशी एवढं पुण्य आहे. एवढं आषाढी एकादशीचं पुण्य हे सगळ्यात मोठे. आषाढी एकादशी हा जो दिवस आहे अतिशय महत्त्वाचा आहे की ज्याने अखंड विश्व निर्माण केलं, हे सर्व देवतांची ताकद आषाढी एकादशीच्या निमित्त ही एकत्र येते. आषाढी एकादश म्हणजे आषाढ महिन्यात येणारी एकादशी. आषाढ महिन्यात तशा दोन एकादशी असतात, आषाढ शुद्ध एकादशी आणि आषाढ वैद्य एकादशी. त्यापैकी आषाढ शुद्ध एकादशी आपल्या हिंदू धर्मात अतिशय महत्वाची आणि पवित्र. तर या आषाढ एकादशी सुंदर अशी छोटीशी कहाणी आज आपण ऐकणार आहोत, रहस्य. तर बांधवांनो, कुंभ दैत्याचा पुत्र मृदुमान्य याने प्रचंड अशी तपश्चर्या केली देवादेव महादेवांची. राक्षस जे आहे ते तपश्चर्या करण्यात फार माहीर कडक, घोर अशी तपश्चर्या महादेवांची केली आणि देवादेव महादेवांना प्रसन्न करून त्या ठिकाणी घेतलं आणि महादेवांच्याकडे वर मागितला, देवा मला अमरत्वाचं वरदान पाहिजे, मला कुणीही मारू शकलं नाही पाहिजे. त्यावेळेला देवादेव महादेवांनी सांगितलं की हे मृदुमान्य, तुला मी अमरत्वाचं वरदान तर देऊ शकत नाही, परंतु तुला एक वरदान देऊ शकतो की तुला देव दानव मानव तुला मारू नाही शकणार, परंतु फक्त तुला स्त्री मारू शकेल. त्यानं ते मान्य केलं आणि भगवंतानं तथास्तु केलं. महादेव आता देव मारू शकत नाहीत, मानव मारू शकत नाहीत, दैत्य दुसरा कुठला मारू शकत नाही. त्याला गर्व झाला या राक्षसाला, मृदुमान्याला. साधू ऋषी मुनी यांना सगळ्यांना त्यानं त्रास द्यायला चालू केलं. तो म्हणायचा माझीच पूजा करा. अहो एवढंच नाही तर त्यांनी देवांच्यावर आक्रमण केलं या मृदुमान्यानं, कारण देव सुद्धा मारू शकत नाहीत, हतबल झालते त्याला मारण्यास. सैरावैरा सगळे देव पळू लागले, महादेवांच्याकडे गेले, महादेवा आम्हाला वाचवा. महादेवांनी सुद्धा त्यावेळी बघा हतबलता दर्शवली. त्याला कुठलाच देव या मृदुमान्य राक्षसाला मारूच शकत नव्हता. सगळे देव भयभीत झाले. आणि चित्रकूट नावाचा जो पर्वत आहे, या पर्वतावरती आवळीचा वृक्ष आहे आणि या वृक्षाच्या तळी गुहेमध्ये जाऊन सगळे देव एकत्रित बसले. बघा सगळे देव की ज्यांनी सृष्टी निर्माण केली ते सगळे देव, निर्माण पालन पोषण सगळे देव या गुहेमध्ये बसले. आणि त्यावेळी भयंकर असा पाऊस त्या ठिकाणी चालू झाला. अहो देवांना खायला सुद्धा नव्हतं. भयंकर पाऊस चालू झाला आणि बांधवांनो, तो दिवस होता एकादशीचा, म्हणजे आषाढी एकादशीचा दिवस होता. आणि त्या दिवशी देवांना उपवास घडला, आंघोळ सुद्धा पाण्याने झाली. आणि बांधवांनो, एकत्रित देव बसल्यामुळे सगळे देव संघटित होते. त्यांच्या श्वासातून एक शक्ती निर्माण झाली, अद्भुत शक्ती. अहो सगळे देव, या सगळ्या देवांच्या श्वासातून एक अद्भुत शक्ती निर्माण झाली, स्त्री शक्ती. आणि या स्त्री शक्तीनं या मृदुमान्य राक्षसाचा वध त्या ठिकाणी केला आणि अखंड सृष्टीतल्या देवांना वाचवलं आणि धर्म वाचवला. आणि बांधवांनो, तो दिवस होता आषाढी एकादशीचा. पण बांधवांनो, आषाढी एकादश म्हणजे अखंड सृष्टीची ताकद आहे त्या ठिकाणी बघा, सगळ्या देवांची ताकद एकत्रित झालेला तो दिवस. म्हणून बांधवांनो, आषाढी एकादशी दिवशी आपण सगळ्यांनी उपवास करा. आपण वर्षभर जे उपवास करतो आपण त्या सगळ्या उपवासाचं फळ एकाच दिवशी आपल्याला मिळते आणि आपलं शास्त्र सांगते. हो, एकादशीमध्ये सर्व देवतांचं तेज एकवटलेलं आहे बघा, सगळ्या देवतांचं असं म्हटलं जातं. शैव असो की वैष्णव असो, या दोन्हींचे उपासक हे एकादशीचं व्रत करतात बघा. भगवान श्रीकृष्ण आपल्या भक्ताला भेटायला आले पंढरपूरला, म्हणजे भक्त पुंडलिकाला. एवढंच नाही तर आपल्या पत्नीच्या शोधात सुद्धा त्या ठिकाणी आलेले होते. आणि पुढे त्यांना नंतर पंढरीचा पांडुरंग म्हटलं जाऊ लागलं, वारकऱ्यांचा कैवारी म्हटलं जाऊ लागलं. म्हणून बांधवांनो, आषाढी एकादशीला महाराष्ट्र देशाच्या कानाकोपऱ्यातून जो खरा वारकरी आहे तो पंढरपूरला जातोच आषाढी वारीला आणि पांडुरंगाच्या पायाशी नतमस्तक होतोच. त्यामुळे बांधवांना, आपल्या घरातल्या मुलांना आपण नक्की सांगा. घरातली माणसं मोठी म्हणतात का नाही, उपास धर आषाढी एकादशी, बाबा आज उपास धर. कित्येक लोक आहेत म्हणतात का उपास धरायचा? ज्यांना उपास धरणं शक्य त्यांनी नक्की धरा. जास्त वयस्कर माणसं असतील की ज्याला धरणं उपास शक्य नाही, त्यांनी पांडुरंगाचं नामस्मरण करा त्या दिवशी. नामस्मरणातून सुद्धा हे फळ आपल्याला मिळू शकतं बघा. आषाढ महिन्यातील 11वी स्थिती, शुक्ल म्हणजे शुद्ध, आणि हीच 11वी स्थिती म्हणजे महाएकादशी, देवशयनी एकादशी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. आणि बांधवांनो, आषाढी जी एकादश आहे त्याच दिवसापासून चातुर्मासास सुरुवात होते. चातुर्मास म्हणजे 4 महिन्याचा काळ. भगवान श्रीहरी क्षीरसागरामध्ये शेष नागावरती योग निद्रेमध्ये असतात. आषाढी एकादशीपासून ती कार्तिकीपर्यंत, आणि कार्तिकीला योग निद्रेतून बाहेर पडतात. धर्म मानणारी माणसं 4 महिने बघा मटण मच्छी असं काही खात नाहीत बघा. तरी पंढरपूरला जा आणि पांडुरंगाच्या पायाची नतमस्तक व्हा आणि आषाढी एकादशीचा उपवास नक्की धरा बघा. बाकी कुठलं उपवास धरता नाही आला तरी चालेल आपल्याला, परंतु आषाढी एकादशीचा उपवास नक्की धरा. आपल्या घरातल्या लहान मुलांना ही माझी गोष्ट नक्की सांगा. ही जर गोष्ट आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय हरी विठ्ठल अशी एक कमेंट नक्की द्या. ज्या गावातून व्हिडिओ ऐकताय, हा गोष्ट ऐकताय, त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. जय हिंद, जय भारत.